नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, बऱ्याच जणाला नवीन शेळी पालन करायचं असते, पण काय होतं आहे, सुरुवातीला त्यांच्याकडे थोडं भांडवल कमी असते आणि त्यामुळे त्याला अडचण येते. कारण कसं असते, भांडवल कमी असल्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या येत नाहीत. तर त्यासाठी एक नंबरचा उपाय सांगतो बघा. बघा, ह्या दोन जम समोरच्या ज्या आपण शेळ्या घेतलेल्या आहेत, एक तीन महिन्याखाली घेतलेल्या आहेत बघा. तर आपण या खाली घेतलेल्या होत्या बघा, आणि खाली घेतल्यामुळं आपणाला कमी किमतीमध्ये बसल्या होत्या बघा. आता ह्या शेळ्या तीन तीन महिन्याच्या गाभण आहेत. क्वालिटी तुम्ही बघू शकता. ही पाठी दुसऱ्यानं पाठ आहे बघा. बघा कशी पोटाळलेली आहे आणि ती पलीकडे तिसऱ्याने किंवा चौथ्याने शेळी आहे. मस्त आता दोन्ही पण शेळ्या आटलेल्या आहेत आणि शेळ्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. बघा, एक बारा तेरा हजारापर्यंत अशा शेळ्या तुम्हाला खाली भेटून जातात. म्हणजे बारा तेराच्या पण कमी भेटतात, पण परंतु कसं माहिती आहे का, शेळ्याची क्वालिटी ही खूप चांगली आहे बघा. अशा शेळ्या यायला झाल्या तुम्हाला पंचवीस पंचवीस हजारापर्यंत शेळ्या पण भेटत नाहीत. क्वालिटी तुम्ही बघू शकता. तिसऱ्यानं शेळी आहे, होंडी आहे, बघू शकता कशी शेळी आहे. तर एक आपण बारा हजाराला ही घेतली होती आणि ती एक बारा हजाराला घेतलेली आहे बघा. शेळीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. ही इकडे एक पाठ आहे बघा. बघा, जर तुम्हाला नवीन शेळी पालन करायचं असेल आणि भांडवल जर कमी असेल तर काय करायचं, अशा पाठी किंवा अशा थोड्या खाली शेळ्या असलेल्या घ्यायच्या बघा, जेणेकरून तुम्हाला स्वस्त भेटतात आणि आपल्यापाशी आणून मस्त चांगल्या बोकडने लावायच्या बघा. आता ह्या आपल्या पाठी आपल्या पाखऱ्या ब्रीडरनं बिटलच्या गाप गेलेल्या आहेत बघा. एक तीन महिने गाभा जाऊन झालेले आहेत, मस्त पोटाळलेले आहेत, चोपडेले शेळ्या आहेत बघा. एकतर घेताना पण तुम्हाला स्वस्त भेटतात आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुमच्याजवळ आणल्या आणल्या सेट होतात ह्या शेळ्या. याच्याकडे कसं असते, पिल्ले नसतात, गाभण नसतात, काय नाही, त्यामुळे लवकर सेट होतात आणि तुम्हाला पुढच्या पण अडचणी येत नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला नवीन शेळी पालन करायचं असेल आणि भांडवल जर किंवा कमी असेल तर तुम्ही ह्या प्रकारच्या शेळ्या घेऊ शकतात. खाली शेळ्या भरपूर असा फायदा होतो. बघू शकता शेळी, हे आपली पिल्ली आहे. इकडे बाकी शेळ्या बघा. आपण कापूस सोडलेला आहे आपला, तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, आपणाला हा कापूस मोडून गहू करायचा आहे. तर इकडे सोडलेल्या आहेत, मस्त शेळ्या चारल्या आहेत बघा, पदशीर बघू शकता. इकडे आपलं ब्लॅक कुत्रं बांधलेलंच असतं एनी टाईम. बघू शकता मित्रांनो शेळ्याची क्वालिटी कशी झाली. तर एक बारा वाजले तर शेळ्या आता चरण झाल्या, आता क्वालिटी बघू शकता कशी झाली. तर मित्रांनो, आपण दोन शेळ्यापासून सुरुवात केलेली आहे. त्यामधली ही शेळी जी वांडी आहे आपण सर्वात अगोदर घेतलेली आहे बघा. हे इकडं आपला पाखरा ब्रीडर बघू शकता शेळ्याची क्वालिटी कशी झालेली आहे सध्या. चला मित्रांनो, नवीन शेळी पालन करायचं असेल तर अशा शेळ्याकडे तुम्ही लक्ष द्या बघा. कारण कसं आहे, दुसऱ्या तिसऱ्यानं पाठ आहे, दुसऱ्यानं पाठ आहे बघा, ही भरपूर दिवस चालती, पण तुमच्याजवळ एकदा घेतली की पाच सहा वर्ष बघायचं काम नाही. आणि आपण जेव्हा खाली घेतली होती त्यामुळे आपणाला स्वस्त भेटली होती. आता क्वालिटी बघू शकता कशी झाली हिची, हे बघा. तर घेताना मित्रांनो अशा शेळ्या घ्या, तुम्हाला जास्त लोड पण येणार नाही आणि शेळ्या पण चांगल्या राहतात. कारण कसं आहे, आता ही जेव्हा येईल तेव्हा पूर्णपणे आपल्या इथं बंदिस्तमध्ये सेट झालेली शेळी आहे बघा. त्यामुळे आता हिला मस्त भरपूर पण दूध पण येते आणि काही प्रॉब्लेम पण येणार नाही. आणि तुम्ही जर येलेली शेळी घेताल तर तिचं कसं होतं आहे, इथं आणल्यावर तुमच्या इथे ती सेट होत नाही आणि सेट न झाल्यामुळे तिला दूध कमी येतं आहे, असे प्रॉब्लेम होत राहतात. आणि दूध कमी असल्यामुळे पिल्ल्याची पण चांगली वाढ होत नाही. त्यामुळे अशा तुम्ही खाली शेळ्या जर घेतल्या तर तुम्हाला चांगल्या प्रमाणे चांगल्या प्रमाणात प्रॉफिट होऊ शकतो. एकतर पैसे कमी लागतात आणि शेळी येऊस तर आपल्या इथं पूर्णपणे सेट झालेली असते. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.